संतकबीर यांच्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहू. संतकबीर यांच्या जन्माबद्दलची तारीख काही इतिहासकार वेगवेगळी सांगतात, पण काही इतिहासकारांच्या मते संतकबीर यांच्या जन्माची तारीख सहाशे पाच वर्ष पूर्व चौदाशे पंचावन्न ज्येष्ठ पौर्णिमेला झाला. त्यांच्या जन्माबद्दल असे सांगितले गेले की ते काशीमधील लहरतारा नावाच्या सरोवरात एक प्रखर तेजस्वी प्रकाशामध्ये एका कमळाच्या फुलावर संतकबीर प्रकट झाले. एका विणकाराने त्या मुलाला उचलून घेतले आणि त्या मुलाचे नाव कबीर ठेवले आणि संपूर्ण जगात संतकबीर या नावाने ते प्रकाशित झाले. समाजात असणारे कुरीती, अंधश्रद्धा, परंपरा आणि पाखंड यावर त्यांनी आवाज उठविला. संत कबीरांचे कित्येक जनता उपासक बनले होते. ते मानवता प्रेमी संत होते. त्यांचे विचार प्रेरणादायी आहेत. त्यांचे दोहे जगप्रसिद्ध आहेत. संत कबीरांच्या विचारावर बुद्ध विचारांचा प्रभाव आपणाला दिसतो. बुद्ध म्हणतात, धम्मपदातील ही पहिलीच गाथा आहे. मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेठ्ठा मनोमया मनसाचे पदुठ्ठेन भासती वा करोति वा ततो नं दुःखमन्वेति चक्कं वहतो पदं. त्याचप्रमाणे संतकबीर म्हणतात, मनाची गती विचित्र आहे. मानवाच्या शरीरातील पंचेंद्रियांचा मन हा राजा आहे. संतकबीर म्हणतात, मन चलता तन भी चले ताते मन को घेर, तन मन होऊ बसी करे होये राई सुमेर. हा मन शरीराला चालवतो. ज्या ठिकाणी मन लागतो, मन जे ठरवितो तसेच शरीर चालतो. मनानुसारच शरीराचे कार्य असते. म्हणून मनाला स्वतःच्या ताब्यात घ्या असे संत कबीरजी म्हणतात. मनावर लक्ष ठेवा. शरीर आणि मनाच्या संयमाने मिळणारा छोटासा लाभ सुद्धा जीवनात बहुत जास्त महत्त्वाचा वाटू लागतो. अंधश्रद्धेत पडलेल्यांना कबीरजी म्हणतात, पाहन पूजे हरी मिले तो मै पूजू पहार, ताते तो चक्की भली पीसी खाये संसार. पत्थराची पूजा केल्याने जर भगवान मिळत असेल तर मी पहाडाची पूजा करीन.
कारण की पहाड त्या मूर्तीपेक्षा मोठा असतो, त्यामुळे मला मोठा भगवान मिळेल. संतकबीर म्हणतात, पण मला विश्वास आहे यापेक्षा पीठ पिसण्याची जी चक्की आहे तिची पूजा करेन. ती पत्थरची चक्की आपणास खाण्यासाठी आटा उपलब्ध करून देत असते. अशा प्रकारचे क्रांतिकारी विचार संत कबीरांचे आहेत. ते जनतेला जागृत करणारे विचार आहेत. ते म्हणतात, मोठ्या कठीणाईने आपणास मानवाचा शरीर मिळाला आहे, तर त्याचा चांगला उपयोग करा, नाहीतर मानवाचा धिक्कार होईल. ते नेहमीच लोकांना जागृत करताना आपणाला सांगतात. दोह्यांच्या माध्यमातून आपणाला कबीरांचे विचार ऐकायला मिळतात. ते म्हणतात, यह तन काचा कुंभ है, माही किया रहिवास, कबीर नैनी निहारिया, नहीं जीवन की आस. याचा अर्थ असा आहे, हा शरीर एका कच्च्या मडक्यासारखा आहे, त्याच्यात हा जीव वास करत आहे. कबीरजी म्हणतात की या डोळ्यांनी चारही बाजूंचे चांगले निरीक्षण केले, पाहिले, ऐकले आणि त्यावर विचार केले तर आपणाला असे दिसेल की जीवनाचा काही भरोसा नाही, तो कधी संपेल, त्याचा शेवट कधी होणार हे सांगूच शकत नाही. कबीरजी पुन्हा म्हणतात, गर्व न कीजिए ऊंचा देखी आवास, काल पैरो भुई लेटना ऊपर जमसी घास. याचा अर्थ असा आहे की आपल्या उच्च आणि मोठ्या मोठ्या घराला पाहून अभिमान करू नकोस. काळ जेव्हा काही दिवसांनी येईल तेव्हा तुम्हाला जमिनीवरच लेटावं लागेल आणि तुमच्यावर पांघरायला चादर सुद्धा नसेल, फक्त तुमच्यावर गवताचा ढग घातला जाईल. दसो दिशा से क्रोध की उठो अपर बल आग, शीतल संगत साथ की तहा उबरिये भाग. संतकबीर म्हणतात, दशो दिशात सर्वत्र क्रोधाचा बहुत भयंकर आग लागलेली आहे. फक्त काहीच असे शीतल स्थान आहेत ज्यामध्ये जाऊन स्वतःला क्रोधापासून आपण मुक्त करू शकतो, स्वतःचे मन शांत करू शकतो. ते ठिकाण आहेत शीलवान लोकांची संगत, संत जनांची संगत. कबीरजी म्हणतात, की अशा ठिकाणी तुम्ही जा की त्या ठिकाणी क्रोध अग्नीपासून स्वतःचा सुटकारा करून घ्या, स्वतःला तुम्हाला क्रोधाग्नीपासून सुटकारा मिळेल. शीलवानांच्या संगतीने, संतांच्या संगतीनेच क्रोधाची अग्नीपासून मुक्तता तुम्हाला मिळू शकेल.